जय जिजाऊ, जय जय शिवराय बांधवांनो. मराठ्यांनो, आता वेळ आली आहे एकत्र येण्याची. आज गरज आहे एकतेची, आज गरज आहे आवाजात आवाज मिसळण्याची आणि आज गरज आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्याला साथ देण्याची. आपण जर एकत्र नव्हे नाही आलो, आपल्याचा आपल्या समाजाचा फायदा इतर उचलत आहेत. त्यासाठी एकजुटीनं, एक ताकदीनं, एक संघानं आपल्याला मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे कूच करायचे आहे आणि विजयाचा गुलाल हा उधळायचा आहे. एकोणतीस ऑगस्टला मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली मुंबईला यायचंच आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, प्रत्येक मराठा बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचती करा आणि एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जाण्याची.